मम्मी आजीलाही जेवण दे. आजीने दोन दिवसांपासून काहीही खाल्ले नाही. तू गप्प राहा. आता तू मला सांगशील का? आला मोठा आजीचा चमचा. जर तू आजीच्या बाजूने बोललास तर मी तुलाही तुझ्या आजीसोबत बंद करीन आणि मी तुलाही जेवण देणार नाही. मी त्या म्हातारीसाठी जेवण बनवलेले नाही. मी त्या म्हातारीला काहीही खायला देणार नाही. त्या म्हातारीचे मरण्याची कोणतीही चिन्हे दिसत नाहीत. जर ती मेली असती तर मी तिच्यापासून मुक्त झाली असती. मला माहिती नाही की मला या म्हातारीला किती काळ सहन करावे लागेल. रिचा, तू आता इथून निघून जा आणि जर तू या म्हातारीच्या खोलीचा दरवाजा उघडलास तर मी तुला खूप मारेन. रिचा, तू भाजीचा डबा घेऊन खोलीत ये. मी चपात्या घेऊन येते. चल, मी तुला आणि तुझ्या भावाला जेवण देते. ठीक आहे आई, असं म्हणत रिचा भाजीचा डबा घेऊन आत जाते. अनिता चपात्या घेते आणि खोलीत येते. मग ती तिच्या दोन्ही मुलांना जेवण देते. मग ती ही जेवू घेते. जेवल्यानंतर अनिता उरलेल्या भाज्यांचा डबा फ्रीजमध्ये ठेवते आणि एक चपाती उरली होती ती एका डब्यात ठेवते आणि स्वयंपाकघरात घेऊन जाते. मग ती स्वयंपाकघराला कुलूप लावते. सध्या दुपारचे दोन वाजले होते, म्हणून अनिता तिच्या दोन्ही मुलांना झोपायला घेऊन जाते. अनिता थोड्याच वेळात झोपी जाते, पण रिचाला झोप येत नव्हती. रिचा तिची मम्मी झोपण्याची वाट पाहत होती. तिची मम्मी झोपलेली असताना ती हळूहळू उठते आणि ती दार उघडून बाहेर येते. मग ती तिच्या आजीच्या खोलीच्या खिडकीतून डोकावू लागते. ती हळूहळू आजीला हाक मारू लागते. आवाज ऐकून आजी पटकन खिडकीजवळ येते. तेव्हा ती तिच्या आजीला सांगते, आजी मी मम्मीला तुला जेवण द्यायला सांगितले, पण मम्मीने ते दिले नाही. आजी, तू कालपासून काहीही खाल्ले नाहीस, तुला खूप भूक लागली असेल ना? आजी म्हणते, हो बेटा, मला खूप भूक लागली आहे. जा आणि कशी तरी माझ्यासाठी काहीतरी घेऊन ये. तेव्हा रिचा म्हणते, आजी एक चपाती शिल्लक होती, पण मम्मीने ती स्वयंपाकघरात ठेवली आहे आणि स्वयंपाकघराला कुलूप लावला आहे. आता मी ती कशी आणू? रिचाला तिच्या आजीची खूप काळजी वाटत होती. तिला काळजीत पाहून आजी म्हणते, बेटा तू काळजी करू नकोस. देव कुठेतरी किंवा दुसरीकडे माझी व्यवस्था करेल. जर इथे तुझ्या मम्मीला तू दिसली तर मग ती तुला खूप मारेल, म्हणून तू इथून जा. रिचा उदास चेहऱ्याने खोलीत परत जाते. ती गुपचूप येते आणि तिच्या मम्मीजवळ झोपते. रिचाच्या आजीचे नाव सुमनजी होते. सुमनजींना एकच मुलगा आहे, ज्याचे नाव मुकेश आहे. सुमनजींच्या पतीचे निधन झाले होते. सुमनजींनी मुकेशला खूप कष्ट करून वाढवले होते. जेव्हा सुमनजींचे पती वारले होते तेव्हा सुमनजी इतक्या वयाच्या नव्हत्या की त्या दुसरे लग्न करू शकतील आणि मुलामुळेही त्यांनी पुन्हा लग्न केले नाही. त्यांनी मुलासाठी त्यांचे जीवन अर्पण केले. त्यांनी मुकेशला चांगले शिक्षण दिले. मुकेशनेही त्याच्या आईला कधीही निराश केले नाही.
त्याने त्याच्या आईचे त्रास, असहाय्यता स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली होती. मुकेशने लहानपणापासूनच त्याच्या आईला कष्टाचे काम करताना पाहिले होते. म्हणूनच मुकेशनेही मनापासून अभ्यास केला. मुकेशचे त्याच्या आईवर खूप प्रेम होते आणि तो त्याच्या आईचा खूप आदर करत होता. त्याला याची जाणीव होती, त्याच्या आईने त्याच्यासाठी आपले जीवन अर्पण केले आहे. त्याला त्याच्या आईसोबत आनंदी राहायचे होते. त्याला त्याच्या आईचा खूप अभिमान होता. तो देवाचे लाखो वेळा आभार मानायचा. तो सतत बोलत असत, देवाने मला इतकी चांगली आई दिली आहे. आईच्या आशीर्वादाने मुकेशला त्याच्या कष्टाचे फळ मिळाले आणि त्याला नोकरी मिळाली. मुकेशची बदली होत होती, म्हणूनच तो त्याच्या आईला सोबत घेऊन जात नव्हता, कारण त्याचे इथे स्वतःचे मोठे घर होते. तो शहरात भाड्याच्या खोलीत राहत होता. तो आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसांनी त्याच्या घरी येत होता. मुकेशला नोकरी लागल्यानंतर सुमनजींनी मुकेशचे लग्न लावून दिले. मुकेशच्या पत्नीचे नाव अनिता होते. मुकेशला दोन मुले आहेत, आठ वर्षांची मुलगी रिचा आणि चार वर्षांचा मुलगा यश. लग्नानंतर अनिताचे सुमनजींशी वागणे चांगले होते, पण मुकेशला त्याच्या आईवर खूप प्रेम होते. अनिताला हेच आवडत नव्हते. जेव्हा मुकेश घरी यायचा, सर्वात आधी तो त्याच्या आईबद्दल विचारायचा आणि सर्वात आधी तो त्याच्या आईकडे जायचा. तिच्याकडून आशीर्वाद घेतल्यानंतर आणि तिच्या तब्येतीची विचारपूस केल्यानंतर त्यानंतरच तो त्याच्या खोलीत जायचा. हे अनिताला आवडत नव्हते. माझा नवरा माझ्यापेक्षा त्याच्या आईवर जास्त प्रेम करतो. हळूहळू ही गोष्ट अनिताच्या हृदयाला टोचू लागली आणि तिला आतून सुमनजींवर राग येऊ लागला. ही चिडचिड हळूहळू द्वेषात बदलली आणि हा द्वेष हळूहळू खूप वाढत गेला. अनिता तिच्या पतीमुळे तिच्या सासूशी खूप वाईट वागू लागली. हळूहळू ती तिच्या सासूला उपाशी ठेवू लागली. बऱ्याच वेळा ती तिच्या सासूला जेवण देत नसायची आणि बऱ्याच वेळा ती तिच्या सासूला खोलीत बंद करून ठेवायची. मुकेशची मुलगी रिचा अगदी तिच्या वडिलांसारखीच होती. तिचे तिच्या आजीवर खूप प्रेम होते. जेव्हा तिची मम्मी तिच्या आजीसोबत असे वागायची तेव्हा तिला ते अजिबात आवडत नव्हते. तिला हे सर्व तिच्या वडिलांना सांगायचे होते, पण तिच्या आजीने तिला सांगण्यास नकार दिला. आजही तेच घडले होते. अनिताने कालपासून सुमनजींना जेवण दिले नव्हते आणि रिचाला तिच्या आजीची खूप काळजी वाटत होती. दुसरीकडे मुकेशला त्याची पत्नी अनिताच्या या वागण्याबद्दल माहिती नव्हती. त्याला माहीत नव्हते त्याची बायको त्याच्या आईशी असे वागते. आज त्याचा ऑफिसमध्ये हाफ डे होता, म्हणून ऑफिसमधून आल्यानंतर आज त्याला घरी जावंसं का वाटलं ते त्याला कळत नाही. त्याला एका आठवड्यानंतर घरी जायचे होते, पण आज त्याला त्याच्या आईची खूप आठवण येत होती, म्हणून त्याने पटकन तयारी केली आणि तो घरी निघून गेला. मुकेश आज खूप आनंदी होता. आज तो सर्वांना अचानक घरी जाऊन एक सरप्राईज देणार होता. त्याला वाटत होते मला पाहून सर्वांना आनंद होईल आणि आई खूप आनंदी होईल.
जसजसा तो घरी जात होता तसतसा तो अधिकाधिक उत्साहित होत होता. तो घराच्या दाराशी पोहोचताच त्याने दाराची बेल वाजवली, पण कोणीही आले नाही. त्याने दारावरची बेल वाजवायला सुरुवात करून तीन ते चार मिनिटे झाली होती, पण आतून काहीच उत्तर येत नव्हते. मग तो जोरात दार वाजवू लागतो. तेव्हा त्याची बायको दार उघडते. ती अचानक मुकेशला पाहते तेव्हा तिला खूप भीती वाटते. तिला मुकेशची काहीच कल्पना नव्हती. तिचा नवरा आज अचानक घरी येणार आहे हे काहीच माहीत नव्हते. मुकेशला पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. मुकेश आत येताना रागाने म्हणतो, तू कुठे गेली होतीस? तुला समजत नाही का? मी किती वेळेपासून बेल वाजवत आहे, तुला आवाज येत नव्हता का? तेव्हा अनिता म्हणते, मी कपडे पसरवण्यासाठी टेरेसवर गेली होती, म्हणूनच मला कळले नाही. मुकेश बोलत असताना त्याच्या आईकडे पाहत होता. त्याला त्याची आई कुठेच दिसत नव्हती. अनिताचे भान आधीच हरपले होते. शिवाय तिने खोटे बोलले होते. तो अनिताला विचारतो, आई कुठे आहे? ती कुठेही दिसत नाही. मुकेश इकडे तिकडे पाहत म्हणतो. अनिता काही बोलण्यापूर्वीच मुकेशने त्याच्या आईच्या खोलीच्या खिडकीतून डोकावले. तेव्हा त्याला धक्काच बसतो. तो स्तब्ध होऊन उभा राहतो. त्याचे डोळे उघडेच राहतात. मग तो पटकन धावत गेला आणि त्याने खोलीचा दरवाजा उघडला. त्याची आई अत्यंत दयनीय अवस्थेत असहाय्य पडली होती. विस्कटलेले आणि विखुरलेले केस, तिला मारलेले बेल्ट तिथेच पडले होते. मुकेशने पटकन आईला मिठी मारली, पण त्याची आई काहीच बोलली नाही. मुकेशने लगेच अनिताला पाणी आणायला सांगितले. अनिताने पाणी दिले. त्याने आईच्या चेहऱ्यावर थोडे पाणी टाकले. तेव्हा तिला थोडीशी शुद्ध आली. कधी ती डोळे उघडायची तर कधी बंद करायची. त्यांनी मुलाकडे काळजीपूर्वक पाहिले. मग त्या मंद आवाजात बोलल्या, मुकेश माझ्या बाळा, तू कधी आलास? कसा आहेस माझ्या बाळा? आई मी ठीक आहे, तू कशी आहेस? मी पण ठीक आहे बाळा. आई तू कशी आहेस मी बघत आहे. मुकेश त्याच्या बायकोकडे पाहत म्हणाला. त्यामुळे अनिता घाबरली. मुकेशची मुलगी रिचा देखील एका बाजूला उभी राहून हे सगळं दृश्य पाहत होती. या घाईत मुकेशने आपल्या मुलीकडे लक्ष दिले नाही. मुकेशने आईला म्हटले, आई काय झालं? आई मला सांग. तेव्हा आई तिच्या मुलाच्या कानात हळू आवाजात म्हणते, बेटा मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे. हे ऐकून मुकेशच्या डोळ्यात पाणी आले. त्याचे पाय थरथरायला लागले. आईला अशा अवस्थेत पाहून त्याचे हृदय छातीतून बाहेर पडण्याच्या बेतात होते. कसा तरी मुकेशने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि गुदमरलेल्या आवाजात त्याने अनिताला लवकर जेवण आणायला सांगितले. अनिता पटकन जेवण घेऊन आली.
त्याने स्वतःच्या हातांनी आईला जेवू घातले. आई अशी जेवत होती जणू ती वर्षानुवर्षे उपाशी होती, पण दोन दिवसांपासून उपाशी असल्याने तिने अचानक जेवण केले नाही. सुमनजींनी मुकेशच्या हाताने काही जेवण खाल्ले, पण तिचे शरीर खूपच कमकुवत झाले होते. ती वारंवार बेशुद्ध अवस्थेत पडायची. मग विलंब न करता मुकेशने त्याच्या आईला उचलून हॉस्पिटलकडे नेले. मुकेशच्या मागे धावत अनिता देखील रिचा आणि यशसह हॉस्पिटलमध्ये आली. मुकेशच्या आईवर रुग्णालयात पोहोचताच तिच्यावर उपचार चालू केले. तिला ग्लुकोज दिले. तेव्हा अनिताही एका बाजूला घाबरून उभी होती. मुकेश त्याच्या आईजवळ बसलेला होता. सुमनजींच्या हाताला ग्लुकोज होते, त्यामुळे ती आता जरा बरी झाली होती. डॉक्टरांनी तिला अनेक इंजेक्शन दिले होते. काही वेळाने तिला शुद्ध आली. जेव्हा तिला थोडी ताकद आली तेव्हा ती तिच्या मुलाकडे पाहू लागली. जेव्हा सुमनजींची प्रकृती थोडी सुधारते तेव्हा तिला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिले. तेव्हा डॉक्टर मुकेशशी बोलतात, गेल्या दोन दिवसापासून तुझी आई उपाशी आहे. तिला अत्यंत कमकुवतपणा आला आहे. तुम्ही त्यांची चांगली काळजी घ्या आणि हे प्रकरण आता सामान्य झाले आहे. आमच्या रुग्णालयात दररोज कोणीतरी वृद्ध व्यक्ती अशा अवस्थेत दाखल होते. आजच्या काळात हा एक अतिशय गंभीर प्रश्न झाला आहे. मुकेश डोके टेकवून डॉक्टरांचे बोलणे ऐकत होता. मग मुकेश डॉक्टरांना बोलतो, आता परत अशी परिस्थिती होणार नाही. मी माझ्या आईची चांगली काळजी घेईन. आणि तो त्याच्या आईसोबत घरी येतो. अनिताही तिच्या मुली आणि मुलासह घरी येते. घरी येताच मुकेश ज्यूस बनवतो आणि त्याच्या आईला देतो, पण सुमनजी पिऊ शकत नव्हत्या. तो त्याच्या आईची खूप चांगली सेवा करतो. जेव्हा आईची प्रकृती सुधारते, त्याची सेवा आणि प्रेम त्याच्या आईला काही बळ देते. आई मुकेशला तिच्या शेजारी बसवते. तेव्हा मुकेश त्याच्या आईच्या मांडीवर डोके ठेवतो. मग रिचाही तिथे येते आणि तिचे डोके तिच्या वडिलांच्या मांडीवर ठेवते. मुकेशला त्याच्या मुलीवर खूप प्रेम होते. तो तिच्या डोक्याला हात लावतो. अनिता त्यांच्या नजरेतून सुटून तिच्या खोलीत जाते. रिचा तिच्या मम्मीच्या सर्व वाईट कृत्यांबद्दल तिच्या वडिलांना सांगते. तिची आजी तिला थांबवत होती, पण रिचा एक एक करून तिच्या वडिलांना सगळं सांगते. ती म्हणते, पप्पा, मम्मी खूप घाणेरडी आहे. ती आजीला जेवण देत नाही. आधी ती एक वेळा जेवण देत नव्हती, पण आता तर ती दोन दोन दिवसही आजीला जेवण देत नाही. आणि मम्मी आजीला खोलीत कोंडून ठेवते आणि पप्पा तुम्ही आजीला दिलेले पैसे तेही सगळं तीच घेते. जेव्हा मला आजीकडे जायचे असते आणि जेव्हा मी त्यांना खायला देऊ इच्छिते तेव्हा ती मलाही खूप मारते आणि मम्मी स्वयंपाकघरालाही कुलूप लावते. मुकेश त्याच्या मुलीचे सर्व काही ऐकत होता. तेव्हा सुमनजी म्हणतात की ती एक लहान मुलगी आहे, ती अशीच बोलत राहते. रिचा जे म्हणते त्यावर तू काहीही करू नकोस. कारण सुमनजींना त्यांच्या मुला आणि सुनेमध्ये कोणताही वाद नको होता. त्यांना वाटायचं की आज मी आहे उद्या नाही, पण माझा मुलगा आणि सून आनंदी राहिले पाहिजेत. माझ्यामुळे मुला आणि सुनेमध्ये कधीही मतभेद होऊ नयेत.
रिचा जे काही बोलत आहे ते ऐकून मुकेश उभा राहतो. त्याच्या डोळ्यात खूप राग होता. त्याच्या कपाळावरही सुरकुत्या पडल्या होत्या. त्याचा चेहराही रागाने लाल झाला होता. तो त्याच्या आईच्या खोलीतून बाहेर आला आणि त्याच्या स्वतःच्या खोलीत गेला. तेव्हा अनिता झोपली होती. त्याने तिचा हात धरला. त्याने तिला उठवले आणि तिला बाहेर ओढू लागला. रिचा आणि सुमनजीही त्याच्या मागे येतात. त्या त्यांच्या मुलाला बोलतात, बेटा तू असे करू नकोस. पण तो त्याच्या आईचे अजिबात ऐकत नाही. अनिता ओरडत होती, तू काय करत आहेस? मी काय केले आहे? तू असं का वागत आहेस? तो अनिताला घराच्या दाराशी उभा करतो. तो तिच्या कानाखाली दोनदा मारतो आणि म्हणतो, हे दोन्ही चापट माझ्या आईला उपाशी ठेवल्याबद्दल होते आणि आता मी देणार असलेली शिक्षा माझ्या आईची अवस्था बिघडवल्यामुळे तुला ती मिळेल. आता या घरात आणि माझ्या हृदयात तुझ्यासाठी जागा नाही. आतापासून या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद आहेत. अनिता तिथेच उभी राहिली आणि तिचे गाल धरून रडत होती. अनिता बोलू लागली, तू हे करू नकोस. मी कुठे जाऊ? मी हे सर्व जाणून बुजून केले नाही. अनिता रडत राहिली. ती तिच्या कृत्यांचा दोष घ्यायला तयार नव्हती. म्हणूनच मुकेशला अजून जास्त राग येतो. तो अनिताला घराबाहेर ढकलतो आणि दार बंद करतो. सुमनजींनी मुकेशला खूप समजावून सांगितले, पण मुकेशने त्याच्या आईला सांगितले, आई तू जे काही सांगशील ते मी ऐकणार नाही, म्हणून तू मला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. अनिता दार वाजवत राहिली, मुकेश तू दार उघड, मी कुठे जाऊ? मी घरीही जाऊ शकत नाही. माझे आई बाबा जिवंत असतानाच मरतील. येताना आणि जाताना सगळे लोक तिला पाहत होते. ते सगळे लोक तिला म्हणतात, ही तिच्या मुलाच्या मागे तिच्या सासूशी खूप वाईट वागते. ही सासूला जेवायलाही देत नाही. ही सासूला खोलीत बंद ठेवते. हिच्या सोबत असेच व्हायला पाहिजे. सर्वांचे बोलणे ऐकून अनिता अधिकच लाजते. आता रात्र झाली होती. अनिता रडत होती. ती मुकेशला बोलत होती की कृपया मला माफ करा आई, तुम्ही मला माफ करा. मी पाप केले आहे. मी पुन्हा तसे करणार नाही. कृपया तुम्ही दार उघडा. पण मुकेशने लक्ष दिले नाही आणि तो झोपी गेला. सुमनजी काळजीत होत्या. त्यांना कसे तरी दार उघडायचे होते, पण मुकेशने दाराला लॉक केले होते. रिचाही झोपी गेली होती. अनिता बाहेर रडत होती. ती रात्रभर घराच्या दाराजवळ डोके ठेवून बसली होती आणि तीही तिथेच झोपी गेली. सुमनजी सकाळी लवकर त्यांच्या मुलाला उठवू लागल्या. बेटा दार उघड आणि तिला आत घेऊन ये. मुकेश आरामात उठला, जणू काही काळजी करण्यासारखे काही नाही. तेव्हा सुमनजी म्हणाल्या, मी तुझ्यासमोर हात जोडते, मी तुझ्या पाया पडते, बेटा तू आता तिला घरात घे. तेव्हा मुकेश दार उघडतो. तेव्हा त्याची बायको तिथेच झोपली होती. सुमनजी तिला उठवून आत घेऊन येतात.
अनिता आत येताच ती तिच्या सासूच्या पाया पडते आणि रडत राहते. आई, मला माफ करा, मला कधीच तुमची दया आली नाही. तुम्ही अजूनही माझ्यावर खूप प्रेम करता. मी आंधळी झाली होती, जी आईसारख्या सासूचे प्रेम पाहू शकली नाही. सुमनजी तिला पायावरून उचलतात, त्या तिचे अश्रू पुसतात, मग त्या तिला मिठी मारतात. त्या तिला बोलतात, मी तुला आधीच माफ केले आहे. तेव्हा मुकेश बोलतो, पण मी तुला माफ केले नाही. तू या घरात आली आहेस, पण तू माझ्या हृदयात नाहीस. असं बोलून तो त्याच्या खोलीत जातो. हे ऐकून ती आणखी रडू लागते. तिची सासू तिला समजावून सांगते की तो सध्या रागावला आहे, लवकरच ठीक होईल. मग अनिता घरातील कामे करते. तिची सासूही तिच्या कामात तिला मदत करते. अनिता मुकेशच्या आवडीचे जेवण बनवते. मुकेश अनिताशी बोलणे थांबवतो. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा कामावर जातो आणि कोणत्याही दिवशी तो अचानक येतो आणि त्याच्या आईची तब्येत तपासतो. अनिता आता सुधारली होती. आता ती तिच्या सासूची खूप चांगली सेवा करू लागते. आता दोघी जणी संपूर्ण दिवस आनंदात आणि हसत घालवत असत. वेळ असाच जात राहिला. अनिताने आतापर्यंत मुकेशला तक्रार करण्याची एकही संधी दिली नव्हती, म्हणून मुकेशही पुन्हा अनितावर प्रेम करू लागला. त्याने अनिताला माफ केले आणि तिला पुन्हा स्वीकारले. त्याने अनिताला धडा शिकवण्यासाठी तिला एका रात्रीसाठी घराबाहेर ठेवले होते. आता मुकेशला बढती मिळाली होती, त्यामुळे त्यांच्या कुटुंबात अधिक आनंद निर्माण झाला होता. कारण ज्या घरात आई वडिलांचा आदर केला जातो त्या घरात फक्त सुख आणि समृद्धी असते. तर मित्रांनो, मुकेशने त्याच्या पत्नीसोबत जे केले ते बरोबर होते की चूक? तुमचे मत आम्हाला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.